आम्ही मुंबईमध्ये आंदोलनं विभागवार सुरू केलेली आहेत आणि महापालिकेच्या कार्यालयावरती हंडे मोर्चे जाणार आहे, रिकामे हंडे. देशाच्या राजधानीमध्ये पाण्याची जी तीव्र टंचाई आहे, टँकरने पाणी देव द्यावं लागतं, हे मुंबईमध्ये आतापर्यंत ही वेळ कधी आली नव्हती, कारण महापालिका अस्तित्वात नाही. निर्णय घ्यायला साडेतीन वर्षापासून महापालिका चौदा महानगरपालिका, त्यात नाशिकसुद्धा आहे, अस्तित्वात नाहीत का तुम्ही महा हे सगळे प्रश्न महापालिकेच्या माध्यमातून सोडवायचे असतात. नियोजन नाही, शिस्त नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या हातामध्ये महापालिकांचा चौदा महानगरपालिकांचा कारभार आहे आणि त्या प्रशासनाच्या माध्यमातून महानगरपालिका आणि त्या शहरांची प्रचंड लूट सुरू आहे. हां, नागरी सुविधांच्या नावानं बोंब आहे, त्यात पाण्याचा प्रश्न आहे, नाशिकला पाण्याचा प्रश्न आहे मोठ्या प्रमाणात. आता इथं सुद्धा मला वाटतं पाणी पुरवणा पुरवण्याचं ठेकेदारी म्हणजे खाजगीकरणच सुरू आहे, होणार आहे. हे काहीतरी याच्यामध्ये डाव दिसतो. कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करायची आणि ही अख्ख्या राज्यभरात टँकर असेल, टँकर माफियांना मदत करायची आणि पाणी वाटपसुद्धा हे आपल्या आपल्या लोकांना ठेकेदारी पद्धतीनं द्यायचं, ही अत्यंत गंभीर समस्या आहे. त्याच्यामुळे शिवसेनेनं मुंबईतून हा पाण्याचा आक्रोश मोर्चा सुरू केला आहे.